नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेत आणि आपण ना कोळंबी आणायला राजापूरला जात होतो, तेवढ्यातच पावसाने सुरुवात केली आहे. आका वाटता आता जायत आता जायत आता जायत असा म्हणून अर्धो तास गेलो, पण पाऊस काय गेलो नाही अजून. गंप्या काय करतोस रे
कोण
तू?
काय करणार, जाऊया.
तुमका वाटत तो पबजी वगैरे असो खेळताय गेम वगैरे, तसा तो मोबाईलचो डिस्प्ले पुसता असो अंगठ्यान दोन, होय ना होय ना होय, अंगठ्यान डिस्प्ले पुसता तो मोबाईलचो.
हम्म.
तर बघूया पाऊस केव्हा जातो काय माहित नाही. पाऊस गेला की लगेच निघू. आकाश थोडंसं मोकळं आहे, थांबा तुम्हाला उलट्या कॅमेऱ्यानं दाखवतोय. तर हो बघा, पावसात जास्त जोर नाही आहे पण पडत आहे. आकाश मोकळं अजिबात नाही, थोडा थोडासा मोकळा होत चालला आहे. बघूया आता पाऊस गेलो की लगेच जाऊया कोळंबी आणूक राजापुरात. राजापूरला जर कोळंबी भेटली तर हा पाठोपाठचा तिसरा व्हिडिओ असेल fishing चा. समुद्रावर जाणार आपण fishing साठी. त्या दिवशी मी एकटाच गेलेलो, खतरनाक मासे पकडले होते. आज परत मासे पकडायला जायचा प्लॅन आहे, पण पाऊस पकडू देत तेव्हा. मित्रांनो सगळे कष्टच घेऊचे आहेत आज. तर पाऊस गेलो ना म्हणून आम्ही निघालो घरातून आणि पुढून मरणाचो पाऊस येता. मागे बघता हे बघा सगळा मोकळा, ढग पण मोकळे. पण ह्यो काय समोरून आता पाऊस येता तो काय माका वाटत नाही ठेवीत, तुडवीत गंप्याक नाही माका आता.
उडवी येत आता.
मित्रांनो सीन काय झालो माहिती आहे, आम्ही सकाळी राजापूरला गेलो, पाऊस होता बराच तरी राजापूरला गेलो होतो. पण आज ना एक मच्छीवाली नाही कोण राजापूरला, चिंगळच भेटली नाही, कोळंबी भेटली नाही आपल्याला. बेट फिशिंगला जायचं होतं समुद्रावरती, प्लॅनच सगळं गणलो, त्याच्यामुळे मग आता काय ऑप्शनच नाही. तर खाडीवरती आलोय, खूप दिवसानंतर आलोय खाडीवरती, जवळजवळ तीन चार आठवडे झाले असतील का मला वाटतं, जास्त पण झाले असतील. आपण लास्ट टाइमला शेंगट्या वगैरे गरवायला आलो होतो ना इकडे असंच खाडीत बेट फिशिंगला, बरेच दिवस झाले त्याला, तेव्हा आले. त्याच्यानंतर खाडीचं तोंड बघितलं नव्हतं, तर बऱ्याच दिवसानंतर खाडीत आलोय. पाणी जास्त आहे खाडीत, पण पाणी थोडंसं क्लिअर पण झालंय. तर बघूया कोण मारतंय का, स्पिनिंग करूया खूप दिवसानंतर. रॉड फिशिंग अशी केलेलीच नाही, लूरने lure fishing करूया आज, बघूया काय मारतंय का. इकडे बघताय बऱ्याच दिवसानंतर खाडीचं दर्शन झालंय, तुम्हाला पण असेल. तर आताशी तर आलोच नव्हतो आपण इकडे. हा इकडे गंप्या आहे, गंप्याने कास्टिंग चालू केली इकडे. पाणी खूप आहे अजून, तर हाय टाईड होती दुपारची. काय विषय होतो माहिती आहे, आता पाणी नदीला वरच्या खूप आहे, त्याच्यामुळे ना लो टाईड झाली ना तरी पाणी खूप खाली जात नाही. तर बघूया संध्याकाळी सहा साडेसहाची सुकती असेल किती पाणी खाली जातं ते. आणि पाण्याची कंडिशन मस्त आहे बघा, गढूळ नाही आहे पाणी एकदम, आणि एकदम क्लिअर पण नाही, तर पाण्याची कंडिशन मस्त आहे. बघूया त्याच्यातूनच एखादा मासा लागला तर लागला, पण इथे मासा ना कमी पाण्याला मारतो जास्त, कमी पाणी असेल ना तेव्हा जास्त मारतो मासा इथे, तेव्हा स्ट्राईक असते जास्त. आणि इथे बरीच मंडळी असते गरवणारी हँडलाईनने. चिंगळाचे डेंगे दिसतात सगळे बघा, चिंगळाचे डेंगे जिवंत चिंगळाने गरवतात इकडे बरेच. गंप्याने मी इंड नाही आणलेलो, नाही तर गंप्या चिंगळा इथे रापलेलो असतो मळ्यात.
सकाळी पाऊस होता बघितला, राजापुरात गेलो पावसातूनच आणि आता बघा ढग, ऊन पडला अक्षरशः. चला तर माझा पण इकडे सेटअप रेडी करून ठेवला आहे, बघूया स्पिनिंग करून. चला बऱ्याच दिवसानंतर स्पिनिंग करायला रॉड हातात घेतला आहे बघा. रबर शेड लावला आहे एक, नॅकेड चिकन आहे आणि गंप्याने पांढरा लावला वाटतोय ना, व्हाईट आहे गंप्याकडे. तर इथे ना खूप मोठी झाड होती, झाडं होती, तर सगळी घेऊन गेलाय हवूर. बघूया आता कैसा होता है, कोण ओढताय की नाही. इथे मागे आपण bait fishing करत होतो तेव्हा मस्त एक तांबूशी लागलेली छोटी आणि एक शेंगटी लागली होती मला वाटतं. हो, तर बेट फिशिंगला एखादा कोणतरी ओढला असता. स्पॉट हा सगळा क्लिअर केला रे गंप्या, होय ना? तर मित्रांनो ना स्पॉट एकदम क्लिअर केला. हे बघा इकडे पण बऱ्याच झाड, इकडे पण बरीच लाकडं वगैरे होती पडलेली, ती सगळी गेली. मित्रांनो मासो नाही तर नाही, कोलो दाखवते तुमका, थांबा. दोन कोल्हे आहेत, हे बघा, हे दोन कोल्हे आहेत. चुक चुक, ए कोण आहे रे? ते बघा लगेच पळायला लागले. ए पकडेला, एक पळाला, एक बघतोय. ते बघा कुठे होते, आता तर दिसणार पण नाही कुठे होते ते. तर पाणी काही कमी होत नाही. तर जवळजवळ तासभर होक आलो आहे. गंप्याने मी स्पिनिंग करतो इथून, मार मार मारले लूर आहेत, पण अजून कुणी पकडूक नाही. पकडीत गंप्या, आपल्या बरोच टाइम अजून घरी जाऊ. पाऊस धरता थोडंसं आणि वरती जाता, धरता थोडंसं वरती जाता, लगेच काय आलो नाही आहे, साधारण बरोच वेळ झालो. पाणी किती आहे बघा खाडीत, ह्याच्यात ना मासं शोधूक लागत मित्रांनो, लूरने पकडूचो म्हटल्यावर.
तर आता तसा पाऊस कमी होतोय, पाऊस थोडासा कमी झाल्यावरती मग आपण इकडे fishing ला येऊ. पाणी कमी पाहिजे, लो टाईड पूर्ण झाली ना इथे तर एक नंबर मासा लागेल. आता पावसातून झोप पण येऊ लागली. अशा चिंगळा भेटली ना ना गंप्या, तिथं विषय बेकार झालो आपलो. तर दोन दिवसांनी जाऊया आणि काय मग प्लॅनिंगच करता आला नाही, तो प्लॅनिंग फ्लॉप झाला, त्याच्यामुळे दुसरा काय प्लॅनिंगच नाही. त्याच्यामुळे असा खाडीत येऊ लागला बघा. आणि ढग नुसतेच पळतं. टाइम लॅप्स लावून दाखवतो तुम्हाला कसलं भारी वाटेल हा. टाइम लॅप्स लावतो आता, टाइम लॅप्स बघा. तर तुम्हाला फोडशीची भाजी माहीत असेल तर इकडे ना फोडशी खूप आहेत, दाखवतोय तुम्हाला. तर ही रानभाजी येते फोडशीची, बरीच आहे. हा एरिया सगळा भाजीनेच भरला आहे. ही बघा, ही फोडशीची भाजी म्हणजे रानभाजी येते ही फोडशीची, काढली असती बरीच. तर आता ना फुलं आलीत तिला, ही बघा. तर ही अशी फुलं येतात फोडशीला, जून झाली पानं. तर मधली कोवळी आहे ती बघ, खालची जून झालीत, मधली ही कोवळी आहे ती बघ. यावर्षी फोडशीची भाजी खाल्लास?
बरीच बरीच.
फोडशीची भाजी खाल्लास काय? होय, मीच नाही खाल्ली गंप्या मग फोडशीची भाजी. तर मित्रांनो सीन काय माहिती आहे, वाजले साधारण पाच वाजायला आलेत. तर गंप्या आणि मी दुसऱ्या स्पॉटला जातो, आपल्या जुन्या स्पॉटला जाऊया खालती एकदम. तर ह्याच खाडीत एक स्पॉट आहे खालती, आपण अगोदर खूप वेळा जायचो तिकडे, पण आताशी ना तिकडे जात नाही. तर बऱ्याच दिवसानंतर तिकडे जाऊन बघूया काय लागतंय का. इथे पाणी जास्त असेल ना तर मासा नाही मारत. सहजच आपण टाइमपास करायला आलोय खाली, तर खाली जाऊया. बरंच खाली जायला लागेल ती वेगळीच गोष्ट आहे, तरी पण चला आजचा दिवस थोडंसं टाइमपास करूया. तर बऱ्याच दिवसानंतर खाली आलो या इकडे ना आपण अगोदर खूप यायचो, म्हणजे गेल्या वर्षी वगैरे. आता इकडे येत नाही जास्त, आपण त्या स्पॉटला जातो इकडे. इकडे काय जास्त मासे नाही लागत, तरी पण इकडे आपण गेल्या वर्षी दोन तीन चार तांबूशे पकडलेत चांगल्या साईजच्या. इकडे पण मासा असतो, चांगला स्पॉट आहे.
हा बघा कसला स्पॉट आहे, एकदम मस्त. इकडे आपण ना अगोदर यायचो कायम, आता नाही येत जास्त इकडे. कधीतरी आलो तर, आता तर खूप दिवसानंतर आलोय, म्हणजे बऱ्याच महिन्यानंतर आलोय. तर पलीकडे इथे शिवणे गाव आहे, म्हणजे आपल्या मामाचं गाव आहे. इथे आपण मुळे काढले, वावळची व्हिडिओ बघितला असाल तर इथे मुळे वगैरे भेटतात उन्हाळ्यातून. तर गंप्या इकडे गरवतोय, आपण इकडे गरवूया. तर हे वेलिये आहे गाव राजापूरमधलं आणि पलीकडे शिवणे खुर्द गाव. तर इकडून बघूया मारून कुठे ना कुठे इकडे कोणतरी ओढेल नक्कीच, बारीक सारीक बघूया आता. माड खूप भारी वाटतात, नारळ पण तेवढे धरलेले असतात, पडलेले पण भेटतात कधी कधी. वड बऱ्याच दिवसानंतर आलोय, कुठे काय काय अटकलंय ते पण माहीत नाही. कसं माहिती आहे, झाडं वगैरे अटकतात ना येऊन, मग त्याच्यामध्ये लूर फसतात कधी कधी, आणि ते मासा जास्त करून कडेला असेल. हे बघा बाटली अडकली होती, नशीब निघाली. तर हे बघा इकडे आलोय. गंप्या याच्यात गरवतं की इथं मार बघ, तांबावसा बिंबावसा कान बी नाही, व्हाळांवर चढली असली तर.
हा, ह्याच्यात कागदाची काने बी नाही लागत मोठी. वाहनवर चढली असली ते.
खाडीत गरवून गरवून दमलो अक्षरशः आणि इकडे आलोय बघा. तर आता इथून आता घरी चाललोय आम्ही.
हा पण पाणी कमी व्हायचं, पाऊस पाणीच कमी होत देत नाही यंदा.
तर पाऊस सारखा पडतो ना, पाणीच कमी होत नाही. आणि बघा इकडे पण गडूळ पाणी आहे व्हाळाचं पण, नाहीतर इकडे पण मासे भेटतात मस्तपैकी. आपण झुल्याने मासे पकडतो इकडे, मळी वगैरे मजा येते खूप. पण काय नाही, पाणीच कमी होत नाही. मित्रांनो पावणे सात झालेत आणि बघितलात लय कष्ट केले पण मासाच लागला नाही, स्ट्राईकच नव्हती अजिबात. आपल्या रेग्युलरवाल्या स्पॉटला गेलो तिथे तर काहीच नव्हतं, पाणी जास्त होतं बरंच. आणि बऱ्याच दिवसानंतर परत खाली पण गेलो होतो तर तिकडे पण काय नाही. खाडीत जर पाणी जास्त असेल ना तर आपल्याकडे स्ट्राईक नसतेच मुळात रॉड फिशिंगला. चिंगळाला मासा लागतो, तांबूशी वगैरे जिवंत चिंगळाला, पण रॉडला नाही लागत. त्याच्यामुळे कल्टी मारली. आजचा दिवसच खराब होता. चिंगळं भेटतात ना राजापूरला, कोळंबी भेटते ना, तर आपण रॉडला लावून गरवलं असतं समुद्रावरती. समुद्रावरती मासे हमखास लागले असते, पण काय बेकार दिवस. तर इकडे आलोय नदीवरती आणि हे पण पाणी क्लिअर नाही होत. इकडे मासे पकडायला आलो असतो, इकडे पण मासे पकडायचे राहिलेत, इकडचं पाणी पण क्लिअर होत नाही. तर काय दिवस खराब होतो जामच. तर आता गंप्याने मी घरी चाललोय आणि हा बिना माशाचा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.